Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे की इंग्लिशमध्ये कसं बोललं पाहिजे म्हणून, how to speak in English. यासाठी मी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे फर्स्ट सेंटेन्स आहे I will come early in the morning. I will come early in the morning. I will come early in the morning. मी सकाळी लवकर येईन. मी सकाळी लवकर येईन. Second sentence, what what have you done? What have you done? What have you done? What have you done? तू हे काय केलेस? तू हे काय केलेस? I didn't do anything. I didn't do anything. I didn't do do anything. मी काहीही केले नाही. मी काही केलेले नाही. मी काहीही केलेले नाही. Number four, tell me the truth. Tell me the truth. Tell me the truth. मला खरे सांग. मला खरं सांग. Number fifth, where do where to go? Where to go? Where to go? Where to go? कुठे जायचं आहे? कुठे जायचे? कुठे जायचं आहे? Number six, where are where are my shoes? Where are my shoes? माझे बूट कुठे आहेत?
I didn't like the drink tea. I didn't like I didn't like to drink tea. To drink tea. मला चहा प्यायला आवडत नाही. मला चहा प्यायला आवडत नाही. Then what do you like? Then what do you like? मग तुला काय आवडतं? मग तुला काय आवडते? I like a milk. I like a milk. मला दूध आवडते. Are you free? Are you free? Tu free आहेस का? तू फ्री आहेस का? तर या वाक्याची तुम्हाला चांगल्या रीतीनं प्रॅक्टिस करायची आहे. तुमच्या वहीमध्ये तुम्ही नोटडाऊनसुद्धा करायचं आहे. आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.